नमस्कार, गोड घराची या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आमच्या प्रियाचं वाढदिवस आहे, बड्डे. प्रिया, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि ती काय बड्डे करत नाही दरवर्षी, केक वगैरे काय नको म्हणते. मग मला म्हणते, काका चला आज स्वामीचं दर्शन घेऊ. त्याच्यामुळं आम्ही चाललो आहे जयसिंगपूरला स्वामी म्हटलं दर्शन घ्यायला. प्रियाचा आज वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त स्वामीचं दर्शन तर घेऊ दे. चला आता जाऊया.
चला.
आई बसली इथे निवांत.
ಹೋಗ್ ಹೊರಗೆ ತಂಡಿಗೆ ಹೋಗು, ಹೋಗು, ಲಗಟ್ ಮಾಡಪ್ಪ, ಚಪ್ಪಲ್ ಹಾಕೊಂಡು ಅಪ್ಪ ಬರೋದೈತೆ, ಹೋಗ.
आम्ही आलो आता स्वामी समर्थच्या मठमध्ये. आता पाय धुवून आत जाऊ.
स्वामीचं दर्शन घेऊ. मठामध्ये आता आहे.
जुडगो
हां, ಅಲ್ಲಿ ಗಿಡದ ಕಾಲು ಬೀಳು ಒಂದು ರೌಂಡ್ ಹೊಡಿ. औदुंबरचं दर्शन घेऊया आता. चला, औदुंबरचं दर्शन झाले, आता आज स्वामीचं दर्शन घेऊ. प्रियाला पण स्वामी दर्शन करायला लय आवडते, ते बी आता स्वामी भक्त झाले. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माता अन्नपूर्णा देवी की जय. तर माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. इकडे लेडीज लोक बसतात जप करायला आणि या साईडला जेंट्स. असं स्वामीचं मठ आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे. स्वामींच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी असते इथं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रसाद घेऊया आता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. महाराजांचं दर्शन घेऊन मन तृप्त होते, मनाला शांती मिळते महाराजांचं दर्शन घेतले की. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं अन्नछत्र आहे. इथं सेवेकरी असतात आणि ते हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फ्री जेवण महाप्रसाद म्हणून दिले जाते. इथं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं इथे अप्रतिम असं फोटो तस्वीर लावलेत. नडी. स्वामींचं दर्शन झाले आता. आता आम्ही मठातनं बाहेर पडालो. छान छान फुलाची झाडं लावल्यात, तुळशीचे झाडं, गुलाबाची फुलं. इथं स्वामींचं अतिसुंदर आणि अप्रतिम मूर्ती आहे. स्वामी लहान मुलांसंगट गोट्या खेळाल्यात. इकडे चोळाप्पा, चोळाप्पाची बायको तुळशीला पूजा करायला. दर्शन घेऊन छान वाटलं स्वामींचं. इथं पण स्वामी प्रकटलेलं असं दाखवल्यात मूर्ती. इथं बगळं उभारलेलं दाखवले दृश्य. इथं लाकूड तोड्या दाखवले. हे सर्व बघायला एकदम छान आणि मस्त वाटते, मन प्रसन्न होते. स्वामींचं दर्शन झालं व्यवस्थित. दर्शन करून मस्त छान वाटलं, मन प्रसन्न झालं स्वामींचं दर्शन घेऊन.
या, कसं वाटलं दर्शन?
छान, मस्त झालं दर्शन.
आज प्रियाच्या वाढदिवसानिमित्त स्वामींचं दर्शन झाले प्रियाला. आम्ही आता इथं कृष्णा नदीच्या पुलावर आहे. जयसिंगपूरला जाताना कृष्णा नदी लागते. संत वाहते कृष्णामाई. बघा, कृष्णा नदीचं पात्र केवढं मोठं आहे. तिकडं समोर रेल्वे ब्रिज आहे. एवढं मोठं पात्र कृष्णा नदीचं आहे.
कॉलेज स्टार्ट येते.
स्वामींचं दर्शन घेऊन आलो आता आम्ही आत्ताच. आता 2:30 वाजलेत. आज गुरुवार उपास आहे आणि शाबू खिचडी केली आईनं. शाबू खिचडी खाऊन घेऊया आता.